सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एन्जिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे: ओळखपत्र, मतदान card, Aadhaar card, ration card, bank passbook, mobile number. Cashless सेवा उपलब्ध. Super speciality lifetime hospital, Padve, Kasal Malvan मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
महाराष्ट्रात खोटी सहानभूती घेण्याचा प्रयत्न केला जातोय असा टोला दीपक केसरकर यांनी लगावला आहे.
अगोदरच सांगितलं आहे की चुकीचं जी समजूत आणि सहानुभूतीची लाट ही महाराष्ट्रामध्ये तयार करण्याचा प्रयत्न केला जातोय. विकास पाहिजे की खोटी सहानुभूती पाहिजे हा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेने घेतला पाहिजे आणि म्हणून मी फक्त वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणण्याचं काम करणार आहे आणि त्याच्या संदर्भातल्या माझ्या तिन्ही पक्षांची चर्चा झालेली आहे. प्रत्यक्ष काय घडलं हे जनतेला माहितीच नसतं आणि जनतेच्या भावनेशी खेळलं जातं. त्या भावनेशी खेळून सहानुभूतीची लाट निर्माण केली जाते आणि ही सहानुभूतीची लाट याने विकासाची लाट थांबवण्याचा प्रयत्न केला जातो, हे सगळ्यात वाईट आहे. तरुण तरुण नेतृत्व जी महाराष्ट्राला हल्लीच्या काळात मिळाली त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्याच्यामध्ये फडणवीस साहेब आहेत, त्याच्यामध्ये अजितदादा आहेत. शेवटी महाराष्ट्राचा विकास हा महाराष्ट्राचा आत्मा आहे आणि त्याच्यामुळे याबाबतची वस्तुस्थिती आली पाहिजे लोकांच्या समोर असं मला वाटतं. आणि येत्या 2-4 दिवसामध्ये त्या प्रचाराला सुरुवात, प्रचार म्हणण्यापेक्षा ती वस्तुस्थिती महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर आणायला सुरुवात होईल आणि आली की मग जनता विचार करेल आणि जनता योग्य त्या ठिकाणी मतदान करेल आणि मग मोदी साहेबांची जी विकासाची लाट आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याच वेगाने महाराष्ट्र कॅप्चर करेल, कारण त्यांचे चाहते खूप आहेत. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की विकास हा विकास असतो आणि विकास झाला पाहिजे आणि आपलं राज्य त्याच्यामध्ये अग्रणी असलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.